Citizens and COVID nineteen situation. They start their free telephonic counseling helpline across the country for the people scared of COVID nineteen and this stuff. At the international level, she had started a free telephonic counseling across the country uh, while COVID nineteen and provided food, grains and other assistance to many. आणि छान मारुतीजींचं काम आहे आणि इतक्या कमी वयामध्ये आपल्या सामाजिक जबाबदारीची त्यांना जाणीव आहे. प्रकरणामध्ये ते अतिशय निष्णात आहेत. संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील राजकीय पुढाऱ्यांचे वकील अशी ॲडव्होकेट श्रीकांत पवनी यांची ओळख आहे. महाराष्ट्रात विविध till date five hundred plus students and now old students, those are working in home, home care, currently getting more than forty thousand salary with food and accommodation facility. Maharshi Valmiki प्रतिष्ठानच्या वतीने आपण मुलींसाठी कन्यादान योजना. Her activism, she also run a job consultancy firm specializing. सध्या ते वसंतराव नाईक शिक्षण प्रसार मंडळाचे सचिव म्हणून संस्थेचे कार्य उच्च पातळीवर नेत आहेत. Leadership of Professor Gopichand Sathe. Congratulation देणारे आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग ठरले आहेत. प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासासाठी ज्योतिताई एक करण्यावर आगे बढ़.
हा, या समोर बघा.
You are from
okay.
Master. Master.
G S R T महाराष्ट्राचा राज्याध्यक्ष.
सर, आज ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टच्या वतीने वेगवेगळे पारितोषिक अ, वितरण करण्यात आले, काय सांगाल त्याबद्दल?
ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्ट ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असते. समाजामध्ये आपण जेव्हा वावरत असतो, त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप लोक उत्कृष्टपणे काम करत असतात, परंतु त्यांना त्यांच्यापर्यंत कोणी त्यांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी कोणी पोहोचत नाही. अशा व्यक्तींना आम्ही महाराष्ट्रभर, देशभर, वेगवेगळ्या राज्यामध्ये शोधून आम्ही त्यांच्यावर वेगवेगळे अवॉर्ड त्यांना प्रदान करून त्यांच्या पाठीवर अ, शाबासकी देत असतो. आणि या आजचा जो कार्यक्रम होता तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज- जसं की आरोग्य आहे, शिक्षण आहे, समाजसेवा आहे, स्पोर्ट्स आहे, कला आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांना आपण डॉक्टरेट ही पदवी देऊन सन्मानित केलेला आहे. या पदवी प्रदान करण्याचा उद्देश हा आहे की या व्यक्तींना बघून समाजातील इतर व्यक्तींना सुद्धा उत्साह निर्माण व्हावा आणि ताकद मिळावी की आपण तरी आपण पण काही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही त्यामागची भावना आहे.
नाही, आता हे पुरस्कार देताना त्यांची निवड कशी केली आणि त्याच्यासाठी काही ज्युरीचं पॅनल वगैरे होतं?
यामध्ये आम्ही नॅशनल कम कमिटी आहे, सात लोकांची कमिटी असते. आमची स्टेटचे प्रत्येक स्टेटची बॉडी असते, ती आम्ही रिकमेंड करतो सेंट्रलला आणि सेंट्रलची कमिटी ते स्क्रुटनाईज करून पुढं ते अप्रुव्हल करत असते. त्यानंतर आपण डॉक्टरेट ही पद- पदवी अ, लोकांना प्रदान करत असतो.
आज किती जणांना प- पदवी प्रदान?
आज जवळपास बावीस लोकांना आपण डॉक्टरेट पदवी प्रदान केलेली आहे.
आणि इतर सामाजिक पुरस्कार किती?
सामाजिक पुरस्कार आपण नोबल अवॉर्ड आहे, तर नोबल अवॉर्ड हे आपण पंधरा लोकांना प्रदान केलेले आहे.
अ, हे महाराष्ट्रात होते का?
किती वर्ष?
हे देशातल्या सर्व राज्यातले, जसं की तेलंगणा आहे, ता तामिळनाडू आहे, केरळ आहे, जम्मू काश्मीर आहे, अ, दिल्ली आहे, जयपूर आहे, अशा सगळ्या स्टेटमधून इथं लोक आलेले आहेत.
केव्हापासून सुरू आहे?
याच्या आधी कुठं कुठं पुरस्कार दिलेले आहेत?
या अगोदर श्रीनगर अ, मॅडमच्या अध्यक्षतेखाली हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये, अ, जयपूरमध्ये अशा ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत.
काय आव्हान करसान तुम्ही?
मी आव आव्हान सर्व जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्व अवॉर्डीला हे आव्हान करेन की आपण खूप चांगल्या प्लॅटफॉर्मबरोबर जॉईन झालेला आहात. समाजसेवा, आपण तर पैसे खूप कमवतो, पैसेवाले खूप लोक आहेत, गादीखाली पैसे घेऊन झोपणारे लोक आहेत, पण त्यांच्याकडे दानत नाही आहे. तसेच खूप हुशार लोक आहेत, तर विद्वान आहेत, पण त्यांना फुकट शिक्षण, कुणाला मार्गदर्शन करायची इच्छा नाही आहे. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्याकडे जी काय आहे, फक्त पैसा हेच आपण दान करू शकत नाही. आपण ज्ञानार्जन, ज्ञान पण ज्ञान दान केलं, शिक्षण दान केलं, हे खूप मोठं कार्य आपल्या हातातून घडू शकतं. आपण कुठं फिजिकल अटेंडन्स देऊन की एखादं जसं व- वृक्षारोपण असतं, तिथं तुम्हाला काही पैसे द्यायची गरज पडत नाही, पण तुम्ही वृक्ष वृक्षारोपण करण्यासाठी फिजिकल तुम्ही अटेंडन्स तिथं लावली तरी तो तुमचं खूप मोठं सामाजिक कर काम होतं.
काय सांगाल मॅडम आजच्या पुरस्काराविषयी? आपण प्रमुख म्हणून
अ, नमस्कार, माझं नाव सीमा कुलकर्णी. आज मी ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टचा हा जो आजचा उपक्रम होता, अवॉर्ड फंक्शन होतं, त्यासाठी मला इथे इन्व्हाइट केलं गेलं होतं आणि छान वाटतंय मला. खरं तर इतक्या छान उपक्रमाचा मी भाग आहे.
आज मला एक माणूस म्हणून एक एक छान वेगळा एक्सपिरियन्स घ्यायला मिळाला. कारण काय होतं, क- कलाक्षेत्रात काम करताना युजली आम्ही जर प्रोग्राम्स अटेंड करतो तर तिथे तीच ठराविक लोक असतात अ, कलाक्षेत्रातली. सो वेगळं काही कळत नाही. सो इतकी लोकं कार्यरत आहेत, इतकं छान काम केलं जातं आहे, हे सगळं इथे आल्यानंतर मला ते अ, सगळं जाणून घेता येतं आहे, छान वाटतंय. आणि या लोकांचं, ही जी टीम आहे, यांचं खरंच कौतुक वाटतंय. कारण आत्ता जगात सगळ्यांना आपलं आपलं पडलेलं आहे, कुणी कोणाचा विचार करत नाही आहे. पण तरीसुद्धा ह्या लोकांची ही मानसिकता आहे की जी लोकं चांगलं काम करतात त्यांना आपण अप्रिशिएट करूया आणि अवॉर्ड्स देऊया. आणि मला असं वाटतं आपण इतकं काम करत असतो, की अ, धावपळ करत असतो, पण आपल्याला कौतुकाची थाप म्हणतात ना किंवा अप्रिसिएशन फार महत्त्वाचं असतं, कारण तीच गोष्ट आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी एनर्जी देते. सो छान वाटलं मला, छान एक्सपिरियन्स होता आणि असंच काम करत राहूयात आणि मला यांचा हिस्सा व्हायला नक्कीच आवडेल. Thank you so much.
पुढील पुढील मालिका, चित्रपट कोणता येणार आहे का?
आत्ता मी अ, सावली होईन सुखाची ही मालिका माझी ऑफ एअर झाली, म्हणजे आता त्याचा अ, नवीन पर्व सुरू झालं आहे. पहिल्या पर्वामध्ये मी त्यात लीड ॲज अ लीड काम करत होते आणि आत्ता काही प्रोजेक्ट्स आहेत पुढे, दोन मराठी सिनेमे आहेत. आता त्याचं काहीच डिस्क्लोज करता येत नाही, पण ते रिलीजला आहे. आणि मी स्वतःचं क्लोदिंग ब्रँड पण सुरू करते, सो त्याच्यावर मी आता काम करते.
एक फोटो.